राहिला एवढा वेळचा हे घेऊनही नाही राहिली. तिच्या भावाचा आहे फोन तर घेऊन कोण नाही राहिली लगे. आली आली, पाय तू काय बोलते तर.
काय हा दादा आहे ना, हजार वेळा फोन करून राहिलाय. सांगितलं ना मी मला फोन करू नको म्हणून. त्याला सांगतेच जरा. हॅलो.
अरे काय तायडे, काय करून राहिली? फोनही नाही घेऊन राहिली.
मग तुझ्या लक्षात यायला पाहिजे ना, मी फोन नाही घेऊन राहिली म्हणजे काहीतरी कामात असेल. तेवढे समजत नाही का तुला? हा बोल, काय म्हणणं होतं? कामात होती मी, कपडे राहिले माझे धुवायचे. सांग काय होतं?
का बरं ते बाई नाही का कमायला? आता कपडेवाली आली नाही का तिथे? तू कोण कपडे धुवून राहिली? धुऊ नको कपडे, राहू दे पडेल तसेच. आपच ती बाई उद्या येईन, उद्या धुईन. त्या नवऱ्याला धुवायला काय करते तो दिवसभर? आला का ड्युटीवर गेला असेल ना? काय कसं काय अजून होपास काय चालूच आहेत काय? चांगलं झाप घेऊ नको तू, मी हाव तो मागे. हा घेऊ नको अजिबात, दब्याचं नाही. तू दाबून पाहून राहिला, त्याला वाटते ती येईल दाबून पाव. हा चांगलं सांगून दे, त्या बांगड्या म्हणा 6 महिन्यात देते म्हणा मा भाऊ. हं 30 ग्रॅमच्या होता 60 ग्रॅमच्या देते म्हणा करून. चालला मोठा ते कमी समजून राहिला का तो? काय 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 चालू आहे? काही म्हणते की ते काय काही म्हणलं गेलं का आम्हाला? काही म्हणलं काय? कसं काय जमलं काय? काय इपटेलच आहे तो? काय तो काय तो पुढे बोलते म्हणा. <laughs>
हे बघ दादा, तू जवळ ये तुझ्या आणि व्यवस्थित बोलत जाय, भाषा जरा व्यवस्थित ठेवत जाय. आणि माझ्या घरात काय करावं लागते काय नाही हे मी पाहिजे. ही भाधुण्यावाली भांड्यावाली सगळं बंद केलंय, मी स्वतः करत असते कामं. काही जास्त कामं नाही आहेत. इनमिन दोन लोकांच्या कामासाठी बाया काही पैसा झाडायला नाही लागला इथं. आणि तुला मला सल्ला द्यायची गरज नाही, तू तुझं जीवन बघ. ठीक आहे, हे सांगेल मी नक्की तुझ्या जावायला की तुमच्या 30 ग्रामच्या बंगड्या मोडल्या तर ते 60 ग्रामचा माझा भाऊ करून देते. फक्त तारीख सांगून दे कोणत्या तारखेला तू करून देशील 60 ग्रामच्या बांगड्या, ते लवकर करून दे. तर कसं तू घेतले तर वापस करणं काम आहे ना. तर बाकी
काय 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 काही काही बोलत. नाही नाही मी काय बांगडा तर देतो ना मी, देतो ना. बांगडा म्हणजे काय लय मोठी गोष्ट आहे का? देतो ना मी.
हो ना, मग दे ना, मी तेच ते म्हणून राहिली, दे. आणि फालतू फोन नको करू, जर उगाच काही म्हणत नको जाऊ, हं? नाही कसं ते काही तुला म्हणजे मला पटणार नाही माझ्या नवऱ्याला काही बोललेलं. ठीक आहे, जसं आहे तसं. बाकी चांगलं आहे तुझं सगळं?
हा हो हो चांगलंच आहे. हे म्हटलं पद्मा, हे ते 25-30 हजार आहेत काय? टाकजो बरं माझ्या अकाउंटमध्ये. येईल का जरासं काम होतं मले. अन टाक टाक बरं लवकर आता, पाय बरं येते ना तर पटकन.
कशाला एवढे पैसे आणि मी कुठून टाकणार आहे? मी का नोकरीवर आहे का? तुझा गैरसमज आहे का? तुझी बहीण नोकरी करते का? मला का पगार येतो का? एवढ्याले पैसे मी तुला कसे काय देणार आहे? लागत असतील तर तुझ्या जिजांना मागताना ते जर देतील तर घे, माझ्याजवळ कुठले पैसे?
त्याले कुठे, ते पाहुण्याले कुठे मागणार आहो मी? काही बोलतं काय? काही इज्जत गिज्जत ठेवतं की नाही तू माई? मी काय त्या पाहुण्याला काय म्हणू, मले 25-30 हजार दे. काय पद्मा, तुला काय नोकरी कर लागते? <laughs> नोकरीवाल्याची बायको आहेस ना तू, हा पैशावाल्याची बायको आहेस तू, तुला काय नोकरी करा लागते? <laughs> काही बी पैसेवाली बाई आहेत बा तू. पैशावाल्या बाईले 25-30 हजार म्हणजे कायच आहे. <laughs> पाय ना जमत असतील तर 25ही जमले तर चालतात.
25,000ही नाही आहेत फोन केला का? तुला सांगितलंय ना मी एकदा, माझ्याकडे पैसे नाही आहेत.
असं म्हणजे त्या जग्यानं इले पैसे मागायले फोन केला. हम्म. आता जर अकाउंट हिच्याजवळ असतं, एखादं कार्ड हिच्याजवळ असतं, तिनं 25 काय 50,000 भावाले ट्रान्सफर केले असते आणि मले 50,000चा चुना लावला असता. काय म्हणते काय म्हणते, ऐकू दे बरं.
असं तुला पैशाचं काम होतं नाही?
हो.
का रे दादा, तू असं नाही विचारलं की पद्मा तू कशी आहेस, तुझा नवरा तुला सोबत भांडून राहिला, तुला एवढं आम्ही एका दिवसासाठी येऊ नाही दिलं सोबत, तर तुले तुले तुला घरी काही टोमणे मारतात का, काही तुला अपमान होऊन राहिला का, तुला त्रास आहे का, याच्यातलं काहीच नाही विचारलं दादा तू मला. हा त्या दिवशी म्हटलं मला येऊ दे तर तू चक्क नाही म्हटलं ना. हा काय म्हणस की तू खाली येतो, आमचं तर आमच्या जण भागत नाही, तुला कोण करेन बापा, तू किती खर्चिक बाई आहेस आणि तुला तुझ्या नवऱ्यानं सांभाळा, एवढा मोठा खर्च आणि आपण नाही करत आणि आम्ही का ठेका घेतला का? किती बोलला दादा तू त्या दिवशी मला. हा मला तिकडे पाठवून दिलं. हा नाही, बरंच झालं म्हणा, बरंच झालं. मी तुमच्यासोबत येऊनही माझं काही भलं नसतं, उलट मी माझ्या गावाला गेली, माझ्या सासू सासऱ्यांजवळ राहिली तर चांगलंच झालं. नाही चांगलंच झालं ते, उलट मी तुमच्यासोबत आली असते तर माझं वाईटच झालं असतं. बरंच केलं ते, पण शेवटी मला समजलंच ना, डोळे तर उघडले माझे, जी झापड होती माझ्या डोळ्यावरती ती तर निघून गेलीच ना. हा आणि आताही तू फोन पैसे मागायसाठी केला, पण असं नाही विचारलं की पद्मा तू कशी आहेस, तुला काय चालू आहे, तुझ्या घरच्या लोकांनी तुला माफ केलं का, तुझ्यासोबत ते बोलून राहिले का, का तुला वाईट टाकलं तेनं, तुला त्रास देऊन राहिले कोणी का, तुला सगळं व्यवस्थित माणसासारखं वागून राहिले, यातलं काहीच नाही विचारलं दादा तुला.
अं, आता ते काय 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 करणार आहे? म्हणजे म्हणजे पाहुणा तुला त्रास देऊन राहिला का? हा, थांब थांब, आता बसतो मी गाडीत. तू तू पैसे टाक मला याच्यात, मी मी तिकीट काढतो आणि सकाळ लोक ते पोचतो. म्हणजे तुले तुले त्रास देऊन राहिला का तो पाहुणा? त्याचे मायबाप आहेत वाटते ती. हा, हे बाय, काढून दे, काढून दे द्यायले. फालतू डोक्यावर घेऊ नको बरं. हा, तुझी सासू काही ढांगायची नाही. हा.
चुप, एकदम चुप. तुला काय माहिती रे माझी सासू कशी आहे, माझे सासरे कसे आहे, तुला काय माहिती? हा, तू कसं आहेस ते मला माहिती आहे आता. आता फालतू गोष्टीसाठी जर मला फोन करशील ना तर मला फोन नको करू. ठेव फोन, मला काम आहे. तर माझ्याकडे पैसे बिसे नाही आहेत. तसं नाही विचारलं दादा की तू कशी आहेस. फक्त पैसे मागायसाठी फोन करते मला. त्याला फक्त पैसे पाहिजेत, बहीण नाही पाहिजे. बरी रागवली मी त्याला, आता फोनही करणार नाही मला. ना करू दे, ना करू दे. उलट सुलट बोलत राहते, उलट सुलट माझ्या मनात भरवत राहते. नाही, माझ्या घरचेच लोक चांगले आहेत, चांगले आहेत माझे सासू सासरे. माझ्यासाठी स्वतःच्या पोराला बोलले, मला इथपर्यंत आणून दिलं. मी सगळं चांगलीच राहिली माझी सासू, वाईट नाही, ते चांगलेच आहेत.
अरे, हे तर हिच्या भावाले लय बोलली. हो, तोच बदमाश आहे लेक, पैसे मागत राहते इले. हे बोलली पण भावाले, हे चांगलं झापलं हिनं. त्यानं काहीतरी म्हटलं तिकडून, सासू सासरे चांगले आहेत म्हणते माले, म्हणजे त्यानं काहीतरी म्हटलं, आईबाबाले काहीतरी म्हटलं त्यानं, म्हणून तर पद्मा त्याला बोलली माझ्या सासू सासरे चांगले आहेत, त्याला म्हणे आणून दिलं. चला, पद्माचे डोळे उघडले हे बरं झालं, बरंच झालं, चांगलंच आहे. बरं झापलं तिनं तिच्या भावाले. तो एक नंबरचा लेकाचा शकुनी आहे, शकुनीच आहे तो, तोच आग लावत राहते. तो दूर राहिला ना की पद्मा व्यवस्थितच राहते. तिचा बाप आणि तिचा भाऊ दूरच पाहिजे.
अरे आई वा, भूक लागली ना हो, काय करतो वा? बोंबलू नको किसन्या, करूनच राहिली. किती काही खाल्लं तरी या पोराच्या पोटातलं तर का कोणी काढून नेते का काय माहित बाई. काची भूक लागते तर. 2 घंटे झाले तू करून राहिली, करून राहिली म्हणून राहिली. तू काय करतो बा? इकडे भुकीनं मा पोटातले कावळे बिचारे थंड झाले, अशक्त झाले ते, अशक्त. चक्कर येऊन पडले असतील म्हणून ते काव काव करणं सोडून दिला त्यानं. कर लवकर. हो, तू न तो पोटातले कावळे धंदेच का हाय तेले का रे? आता एवढा ढसू ढसू पोहे खाल्ले ना दोन दोन प्लेटा, कुठे गेले रे ते? काची भूक लागते रे तुले? अहो मला लागते ना भूक. मला ते पहिले तू पोळी भाजी करून दे बा. मा नको डोकं दुखवू, मा डोकं दुखून राहिलं, मला भूक लागली इकडे. एवढं मोठं होमवर्क आहे मले. मले 3 विषयाचे होमवर्क कम्प्लीट आहे मला, ते करा लागते मला. तिकडे मला अभ्यासात लक्ष नाही लागून राहिलं, मला भूक लागली. द्या ना वा, भूक लागली ना वा.
चुप म्हटलं ना, इलव नको. ते बसला वरडावर मोठा कल्ला करू राहिला गावभर, दवंडी नको देऊ. भूक लागली भूक लागली, जाय गलीवर जाऊन भूक मग जसा. बंद कर ना वा.
अरे किसन्या, तुझी माय घरी नाही का?
हा बंद कर ना.
घरीच आहे, स्वयंपाक करू राहिली मला आई. आई वा, हे मीना काकू आली.
बाय बाई, इतका उशीर? माय बाय बाय बाय, 3 वाजत आले ना, तो मायचा स्वयंपाकच चालू आहे का अजून? काय बाप्पा, काय धंदा, साफसफाई काढली का दिवाळीची लागे? इतका उशीर झाला स्वयंपाकाले. आ अव मी ना ये काची साफसफाई माय बाई, जास्त नाही सरून राहिलं घरातलं. अव सकाळून जरसा उशीर झाला ना, आता सारा उशीरच होऊन राहिला बाई. आज मा धंदाच नाही उरकून राहिला म्हणे रा. सांग स्वयंपाक राहिला मला, आता स्वयंपाक करायला बसली, पोट्ट कल्ला करून राहिलं, भूक लागली भूक लागली. ये ना ये, काय म्हणतो ती?
काय नाही, मी काय म्हणत होती, ते तुला जवळ 500 रुपये आहेत काय? देतो का मला? उसने पाहिजे होते बिचारे.
काय आले माय बाई, काय काम पडलं लागे तुला 500 रुपयाचं?
अहो काही नाही, ते पिंकीचे कोणतं पुस्तक घ्यायला लागते बाई, काय ते नाव सांगलं मला काही येत नाही, कोणते नोट्स आहे बाई का होतं, तर त्याच्यासाठी पाहिजे होते. माझ्याजवळ ना 300च रुपये आहेत, 700 काही रुपयाचं आहे म्हणते ते पुस्तक. तर मग मी आणलं 500 रुपये असतील तर चालेल माले, मग असं होते तिथं, म्हणून आले मागेले असेल तर दे म्हणलं.
बरं आहेत ना माझे पैसे आहेत, देतो ना, वापस काही देशील?
अहो आई, पहिले पैसे दे तर खरी त्या काकूले, मग वापस घेजो. द्यायच्या पहिलेच वापस काही देशील? दे ना पहिले, मगच ते वापस देतील ना तुले.
थांब रे भादऱ्या पोट्ट्या, म्हणत नको बडबड करत जाऊ निरा. भलंच सब्र झालं बिचारे, हे कोणावाने झालं काय सांगा, भादर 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 करतच राहते निरा.
<laughs> दिन ना पुढच्या हप्ते दिन. अर्जंट आहेत का तुले? म्हणजे पुढच्या हप्ते देतोय का बरे? मी ठेवत नाही, लय दिस नाही ठेवत, लवकर देतोय का बरे? माझजवळ आले की मी तुला चुकते करतो.
हो फक्त माझ्याजवळच देजो, किसण्याच्या बापाला माहित नाहीत, त्याच्या सोडून मी जमा करेल आहेत ते. हा तू येशील भस्कन त्याच्या देखता देशील, त्याला माहित होईल, मग काही ते माझ्याजवळ राहत नाहीत, मग तो त्याच्याजवळ पैसाच राहत नाही माझ्याजवळ पैसे दिसले की ते सारे लोक म्हणून म्हणून राहिले. हा माझ्याजवळ आणून देजो, पुढच्या हप्ते दे. पण मी ना <laughs> मा बहीणच्या गावाला जातो म्हणलं तर नेऊन राहिली. जसं आता काही बहीणच्या घरी जातो म्हणलं तर काही नाही वाटते जसं, आणि जसा पैसाही पाहिजे आपल्याजवळ गावाला कुठे गेलं तर. हा हा माणूस निरा उचलले भाड्यापुरते पैसे देते व म्हणते कुठे चालली अशी सोयऱ्याच्या असतं घरी चालली, आणि त्या ती काय भेटते, त्या गावात काय विकत घेतं आणि काय आले पैसे पाहिजे. त्याच्यापेक्षा मग कसं आपल्या जोडचा पैसा असला की बरं राहते.
भल्ल्या चांबाचं.
आता कुठे गेला आलं पाहुणं म्हणून तर कोणाच्या लेकराला भात द्यायला लागते, काही न्यायला लागते, पैसा पाहिजे नाही का? या माणसाला का आहे? पुढच्या हप्त्यात जातो म्हणलं मा बहीणच्या घरी, लय दिवसाची गेलीच नाही बिचारे. ते बोले ये ये म्हणते, पण काय वय घर आणि ये यायचं खाणं खुंदन होतच नाही. म्हणलं जातच म्हणलं. तर कोजागिरीला तिच्या घरी महालक्ष्मी असतात, कोजागिरीला असतात.
काऊन हो तिथीवर बसन तर बाई?
हो, औंदा तिच्या घरी पट पडलं होतं काही, तर तिथीवर झाल्या नाही तर कोजागिरीला आहेत, तर मग मी जाईन म्हणलं मा बहीणच्या घरी, तर मग म्हटलं पुढच्या हप्ती यादीला देतो माझे पैसे.
आई व, तू ते पैसे दे मला सांग, तांदूळाच्या डब्यात आहेत का गव्हाच्या कोठीत आहेत? मी देतो त्या काकूचे दे पैसे, तू पहिले पोळी टाक बरं, मला भूक लागली.
चुप भादर भादर, तुला कोण सांगितलं रे तांदूळाच्या डब्यात असतात आणि गव्हाच्या कोटीत असतात? तुला कोण सांगितलं? पैसे अलमारीत असतात ना.
ते बाबाचे बाबाचे पैसे अलमारीत असतात, तुले पैसे साखरेच्या डब्यात, चहापत्तीतून 5चा गल्लार निघते, तर तांदूळाच्या डब्यातून 20ची नोट निघते. तुले पैसे माहित आहेत मला कुठून कुठून निघतात, मला नको सांगू. बाबाचे पैसे अलमारीत असतात, तुले पैसे अलमारीत नसतात, तुले पैसे तर कुठेही असतात बापा. मीना काकू तुला सांगतो, माईनं मागच्या बाईनं तिखटात तिखट तिखटाच्या मोठ्या डब्यात 100ची गड्डी घालून ठेवली, मा बाबाले दिसू नाही म्हणून.
अन तुला कसं माहित?
मला समजा माहित असते. ते गड्डी काढली लागे त्याला सारं तिखट लागलं होतं, तर लागे तिकडल्या अंगणात जाऊन त्या कोपऱ्यात जाऊन त्या फडक्यानं असे पुसले सारे, मला सारं माहित आहे. आणि त्या झटकले तर तुला ठसका बसला होता. तर किती किती ठसका बसला होता तुला? मग मग बाबा मग काय झालं काय झालं, तर तू म्हणत की काल मी चीज खाल्ली मला खोकला आला. खोटं बोलतो. ते तिखटाच्या डब्यातली गड्डी झटकली तर तुला त्या तिखटाचा ठसका बसला होता, मला माहित आहे. बाबाले म्हणूनच की चिंच खाल्ली म्या म्हणून मला खोकला आला.
असं बाजिंद काट्टाय बिचारी, लोईच बडबड आहे ना बाई, याच्या देखो जोरसं काही कर लागत नाही, सारं बापाले सांगून देते. बापाचा तर फित्तूच आहे निरा, किती लपून ठेवू बिचारे मी. हे पोट्टेला कुठून माहित पडते काय माहित बिचारे. <laughs> असल्या लेकराला काय नाही माहित पडत हो. आणि तूही काय माहिती तिकटाच्या डब्यात ठेवली. अहो ज्याला देशील त्याला किती आग होईन हो माहित त्याची. <laughs> हा? तांदूळाच्या डब्यात ठेवा, दाईत ठेवा, नाही तर तुरीच्या साळ्याच्या घोळ्यात ठेवा, तिकटाच्या डब्यात ठेवा का मन कर ना. अहो माय बाई, मी ना ते काय झालं, त्याचीच गड्डी 8-10 दिवस बाजूला राहिली, 100ची गड्डी होती, त्याचं काही ध्यान नाही. मी लोटून देऊ मांग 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 अलमारीत, आणि ते आठवण बोलले. मग म्या काय केलं, ते धरली आणि लागे साळ्याच्या गड्डीत ती स्वयंपाक खोलीत गेली. साळ्याचं ठेवा म्हणलं ते होते खोलीत. मग मी स्वयंपाक खोलीत घेऊन गेली, म्हटलं तांदूळाच्या डब्या गिब्यात देतो घालून तिकडे मांग डब्याच्या आळी, आणि भसकून ते आले. मग ते म्हणलं आता याच्या हातात पडते. मग म्या काय केलं होतं, ते तिकटाचा डबा होता त्यात धरली आणि घालून दिली, म्हणून ते तिकटाच्या डब्यात घातली माय बाई. मग ते काढली न बाई, ते झटकली न ठसकाच बसला मले निरा. ओ my वांती झाली, इतका ठसका बसला निरा तिकटाचा.
तुम्ही समजे जण एवढं काय कान देऊन आणि डोळे फाकू फाकू पाहून राहिले ना ऐकून राहिले. अरे तुम्हाला का ते का PhD करा लागते का? मला आईले विमान उडवता येत नाही. लय जगात बाया विमान उडवतीन, लोकांची खिल्ली उडवतील. माले आई हातात हातात चुटकी सरशी मा बाबाचे पैसे उडवते. थोडा टॅलेंट नाही मा आईजवळ. शिकायचं आहे का तुम्हाला? फुक्कट कोर्स आहे, या मा घरी शिका. विमान उडवता येऊ की नाही येऊ, पण नवऱ्याचा पैसा कसा उडवाव चुटकी सरशी, त्याचे लय मोठ्या टिप्स भेटतात तुम्हाला. या मोठे डोळे फाकू फाकू पाहून राहिले आणि कान तानू तानू ऐकून राहिले. इकडे मा पोटातले कावळे कोणाला ऐकू नाही चालले. किती भूक लागली मले, मला मले माहित. तुमचं जेवण झालं का? झालं का हो? जेवा जेवा अमृत जेवा. नाही येत नाही मी मावशी, येत नाही मला. ते मावशी म्हणते कोपऱ्यातली ये जेवायला म्हणते, येत नाही मावशी मी. काही आता यायला पुरत नाही इतक्या दूर. जेवा जेवा अमृत जेवा.